पप्पा, आपल्या कम्प्युटरचा कीबोर्ड खराब झाला होता ना, मी नवीन आणला.
पण तू एवढे पैसे कुठून आणले?
पैसे नाही, फ्रीमध्ये घेऊन आलो.
फ्रीमध्ये? कसं काय?
माझ्या शाळेचा शेवटचा दिवस होता म्हणून मी लॅबमधून उचलून आणला. पप्पा, गाय आणि मांजर दोघी बहिणी असतात का?
हा बाळा. दोघी बहिणी असतात. कसं काय?
अरे पप्पा, आपण गायला माता बोलतो आणि मांजरला मावशी, झाले दोघे बहिणी. पप्पा, पंखा मेल आहे की फिमेल आहे?
हा बाळा. पंखा मेल आहे.
नाही पप्पा, पंखा मेल पण आहे आणि फिमेल पण आहे.
मेल आणि फिमेल असणार कसं काय? तूच सांग.
जर बजाचा असेल तर मेल आणि उशाचा असेल तर फिमेल.
बापरे, हा परत आला.
काका, तुमच्याकडे उंदीर मारायचे औषध आहे का?
हो आहे, पण तू घरी घेऊन जाणार आहेस का?
नाही, मी माझ्यासोबत उंदीर आणले, मी तिला इथंच खायला देईल. काय प्रश्न विचारतात? पप्पा, तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हा. हो विचार.
कोंबडीचे पाय लहान का असतात?
मला नाही माहीत, तूच सांग.
जर कोंबडीचे पाय लांब असतील मग अंडा खाली पडून फुटतील ना. बोल बोल.
शौर्या,
हा पप्पा,
काय करतो?
मी दिदूची आवाज रेकॉर्ड करतोय.
अरे पण आपली बाबू खूप छोटी आहे, तिची भाषा तुला कशी कळणार?
दिदू मोठी झाली ना तेव्हा मी तिला विचारणार याचा अर्थ काय.
वेडा आहेस का तू? काय रे बाळा, तू रोज आमच्या दुकानात येतोस, सर्व वस्तू बघतोस, पण काही घेऊन जात नाहीस.
मी घेऊन जातो काका, पण तुमचं लक्ष नसतं.
अरे थांब थांब थांब, इकडे ये बाळा.
पप्पा, तुमचे लहानपणाचे मित्र आलाय, तुम्हाला बाहेर बोलवतोय.
हा बेटा. तुला कसं कळलं तो माझा लहानपणीचा मित्र आहे?
त्यांनी विचारलं पकाव घरी आहे का?
हा बाळा बोल, काय पाहिजे?
तुमच्याकडे डेटॉल साबण आहे का?
हो आहे की.
चांगल्या क्वालिटीचे आहे का?
हो चांगल्या क्वालिटीचा आहे.
मग ठीक आहे, फटाफट हात धुवा, अजून एक मला लॉलीपॉप द्या.
तुझ्या तर आता तू पहिला हात धुणे घरी जाऊन.
पप्पा, मोटरसायकलला किती चाक असतात?
हा बाळा. दोन चाकं असतात.
चूक, सहा चाक असतात.
सहा चाकं? कसं काय? तूच सांग.
चार मोटरचे, दोन सायकलचे.